कुणाला शिवकार करायचे नाही विरोधी असला तरी त्याला काही बोलायचं नाही आजचा विरोधक कदाचित भविष्यात तो पुन्हा आपल्या बरोबर येऊ शकतो आणि नका काय आहे ना त्याची गरज नाही पण त्याला हिनू नका गरज नाही संस्कृती नाही आणि फटाकेच बंद करावं लागतो अर्जा नाही बस हे त्याला मनावर तशी सुपारी देऊ वाजू नको अरे वाजवणाऱ्या ऐकलं का वाजवणारा हे वाजवू नको संपण्यावर वाजवून ते दोन ध्वचारच वाजव अरे कोणाच्या घरातले कुत्रे सुद्धा घाबरत असतील नका तुमचे एवढा माझं म्हणणं कोणाला नका कोणाला नाव ठेवू नका गरज राहिलेले नाही आता एकटे आपण एक्कावन्न टक्के मत आपल्याला आप एकट्याला पडले क्लिअर पॉझिटिव्ह मतांनी आपण निवडून आलो निगेटिव्ह मतातून किंवा फ्रॅक्शन ऑफ वोट म्हणून जे लोक निवडून आणता येतात त्यांनी उन्माद करावा आपण उन्माद करू नये आपण शांततेत राहावं आपल्या गावी जावं आणि उद्याच्याला एक काम करा माझ्यासाठी तेवढं तरी करा कार्यकर्ते मी हो। सांगतो उद्या सकाळी प्रत्येकाने आपापल्या आप गावातल्या प्रत्येक दारात जा आणि त्याचा आभार माना

माझी विनंती आहे प्रत्येकाच्या घरी जा माझ्यासाठी जा, जा आणि तुम्ही नाही गेले तर मला सांगा माझे जांभवचे लोक शंभर टक्के जाऊन येतील <ण्छाँगा> सगळ्यांना म्हणेन की तुम्ही गारा जा त्यांच्या पाया पडा आणि विनंती करा की तुम्ही त्यांना आभार माना मी मागत तुम्ही दिलेल्या एक मतामुळं सुरेश दास जवळपास एक लाख चाळीस हजाराच्या पुढे मत पडलाय एक लाख चाळीस हजाराच्या चा मतं एकट्या सुरेशास आणि बाकीच्या सगळ्यांना माझे एवढी हो बिरीज होत नाही एक लाख चाळीस आहे आणि मागचा उमेदवार जे शहात्तर वर्षाचे पहिलवाले सगळ्यात मागचा उमेदवार साठ मी अगोदरच म्हणलं होत यांचं माझं अंतर फार राहील लोकांनी थोडं थेडकं नाही ऐंशी हजाराचं अंतर पाडलेलं आहे आणि मी बोलतो ह्यांच्यावर अंमान आर भारी अगोदरच्या शेवटच्या सभेत सुद्धा तुम्हाला बोललो होतो तु। या राज्यामध्ये मव्याचे शंभरच्या आठ सीट अगोदर बोललो होतो राजकारणाची अक्कल फक्त मतदार संघापुरती नाही जरा बाहेर सुद्धा आहे मी अगोदरच म्हणलो होतो अंडर हंड्रेड मला वाटतं छप्पन का साठ मध्ये भोट माहिती पडे पडे लोक पाडलेत लोकांनी बाळासाहेब थोरात साहेबांचा पराभव झालाय पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव झालाय आणि मी अजून कोण आले कोण बघितलंच नाही मी मला आपल्या पुरतं बघा पण सगळीकडून संकट आमच्यावरच येतील कोणाचं पॅटरी अॅट उरते की आमच्यावरच येते त्यामुळं आपल्यावरती पॅटरी अॅट नको म्हणून या ठिकाणी मी काही बोललो नाही कोणते फळ साठवण तलाव गुंटेफळची शिंपोऱ्यापासूनची योजना एक पॉइंट अडुसष्ट टीएमसी पाणी आले राहिलेलं चार टीएमसी पाणी आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही पाटोदा आणि या दोन तालुक्यासाठी जे पश्चिम घाटाचं पाणी मिळालं पंचावन्न टीएमसी त्यातलं पाटोदा आणि शिरोर साठी मी लिफ्ट करून जायकवाडीतून पाणी आणून हे दोन्ही तालुके कुजलाम सुखलाम कसे होतील आणि सिंध उंची पासून गौखेलच्या आणि ठोंबळ सांगवीच्या तलाव पर्यंत जे अपूर्ण काम आहे ते काम मी पूर्ण करेल पैठण पंढरपूरचा रस्ता अनेक वर्षापासून पर रखडून पडला पाटोदा आणि शिरूर तालुक्याचं जे विकासाचं प्रमुख साधन आहे त्या साधनाला जागा मैदान पंढरपूरचा रस्ता लवकरात लवकर गडकरी कर। साहेबांनी जे जे रस्त्याचं आश्वासन दिलंय ते पूर्ण करेन मी नांदोड पासून ते माझ्या बळीवाडी वाळूंच्या पुढे जिथून जिथून सुरत चेन्नई रस्ता जातोय ते आवाज कमी तर कर। ज्या शेतकऱ्यांचे गोसंपादन चुकीच्या पद्धतीने आहे अरे माझ्याकडे लक्ष देणार

माझ्या चिंचोलीच्या असू द्या तिथून पुढे साबर खेड्याचे असू शिरापूरच्या शिरापूरच्या लोकांच्या अडथळे तिथून टाकळे असेल निमगाव चोबा असेल शिराळचा काही भाग गिरडीचा भाग आहे इमानगावचे आमचे शेतकरी तिथून पुढे मला वाटतं चिखलीचे शेतकरी आणि वाणजाचे सुद्धा शेतकरी ज्या ज्या आम्ही ज्यांनी ज्यांनी या भूसंपादांमध्ये लाभाड्या केलेल्या आहेत लबड्यांना पैसे नाही मिळवून देणारी त्या गरीब शेतकऱ्यावर अन्याय झाला त्याच्यावर अन्याय मी होऊन देणार नाही आणि सूरज चेन्नई आणि संभाजीनगर पुणे हा जो क्रॉस होतोय आपल्या भातोडीच्या दावला दावलावडगावच्या पलीकड तिथपासून ते, ते आष्टी पर्यंत मला पुढचं जामखेडचं नाही पण आष्टी तालुक्यापर्यंतचा हद्दीचा हा जो रस्ता आहे हा रस्ता मी बारा मीटर सिमेंटचा करम दाखवेल आणि दौलावड वडगाव पासून उकंड्यापर्यंत माग मसोबाच्या वाडीला चार मारवाडी समाजाची माणसं एकाच कुटुंबातली मला झाली अशी परत दुर्घटना होऊ नये वेडी वाकडी वळणे आमची कारखेल्ला तसंच आहे मसोबाच्या वाटेला तसाच उंदरकेला पासी तसाच पुढं धामणगाव पासी तसंच डोळे खान आणि शेवटपर्यंत केणी पासून पुढे पर्यंत जो रास्ता जातोय हा रास्ता सुद्धा या जो शिरत सुरत चेन्नई मार्ग आहे त्या मार्गाला जोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी मी करेल हा शब्द त्या ठिकाणी मी देतो रेल्वेचे सुद्धा भूसंपादनाचे प्रश्न आहेत सुद्धा ते सुद्धा सोडवण्याचा बर, मी प्रामाणिक प्रयत्न करेल आणि मी शब्द दिलाय तुम्हाला आष्टी तालुक्यामध्ये कारखान्याची निर्मिती लवकरच करेल मी सगळं केले आय माझा फक्त चार दोन दिवसात माझ्या हातात पडणार आहे ते पडल्याबरोबर मी अंभोऱ्याला कारखान्याची निर्मिती सुरू करेल हे पण नम्रपणे या ठिकाणी सांगतो आय एम मला मिळालेला आहे माननीय पियुष गोयल साहेब आणि वरती त्या ठिकाणी लवकरात लवकर आणून त्याचा मार्ग मी त्या ठिकाणी काढणार आहे शिरूरचा डेपो असेल पाठवद्याचे आणखी काही प्रश्न असतील सगळे प्रश्न सांगत नाही तोंडपाठ प्रश्न झालेत वन्यजीवच्या बाबतीतला जो अडचण आहे वन्यजीवच्या बाबतीतल्या अडचण सुद्धा नायगाव मयूर अभयारण्याची जे चार हजार दोनशे हेक्टर क्षेत्र आहे काय करू ना महिंद्याचा रस्ता करो महिंद्याचा रस्ता करो आणि काही अडचण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सेंटरला पुतळा करण्याची फाईल गेलेली होती सुद्धा कर करेल बाबासाहेब आंबेडकर हे आमचं भोषण आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं तर पाच वर्षाच्या लेकरापासून ऐंशी वर्षाच्या माणसाचं रक्त सळसळसर असा जगात या जगात एकच व्यक्ती आहे एकच व्यक्ती या जगात छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब महात्मा ज्योतिबा फुले अहिल्यादेवी होळकर हे जे आमची घोषणा आहेत या घोषणांच्या साठी त्यांचा मान सन्मान वाढेल असंच काम मी या ठिकाणी करेल का आणि वन्यजीव बरोबर रानडुकरांचा सुद्धा मी तुमच्या इथे आमदार काय म्हणले होते दहा पिंजरे आले कुणी बी फोन करा पिंजरा हवाय लगेच पिंजरा गाव लगेच तुमच्या गावाला येईल फक्त त्याला झाडाझडीला दे चार माणसं लागतात मजूर तेवढे द्या आणि फक्त पन्नास किलो मका द्या बाकी सगळं वाहतुकीचं आमचं आम्ही करू आणि ते पकडल्याच्या नंतर ते वडर समाजाचे माझे बांधव आहेत ते सगळे ते घेऊन जातात त्याला आडवं काय पडू नका आणि एखाद्याला कोणाला तिखट दिवाळी साजरू करू वाटली साजरी करा पण माल देऊन करा फोकट करू या गरीबांना पैसे द्या वडर समाजाचे आमचे जे लोक आहे त्यांना पैसे द्या एवढीच माझी विनंती आहे आणि तुम्हाला मी सांगतो रान जनावरांचा मी तो शब्द वापरणार नाहीत ना काही धार्मिक बांधवांना तो शब्द जमत नाही म्हणून मी डबल डबल तो शब्द वापरणार नाही ना परंतु माणसात सुद्धा काही रान जनावर हो आहेत आपल्या इकड कवाबी नको ना फुकू ए अरे हे आमुशाला जामले गरे जपणार तुझं उचलला ते दबड बाद झालं शिल्लक पाहिले पैसे तसेल ते ह्याला त्याच्यात थोर्र करतो तिथ मारायची तिथं मारायची ना तर माणसात सुद्धा काही रान जनावर आहेत या माणसातल्या रान जनावरांचा सुद्धा मी बंदोबस्त करे माझी विनंती मा बऱ्याच जणांनी माझ्या विरोधात कट कारस्थान केली हे पाडलं पाहिजे त्याला निवडून येऊन नाही दिला पाहिजे हे निवडून आला तर आमका होईल आमका होईल अरे माझ्या जीवनात राजकीय मध्ये मी असे कधी खेळ्या कृत्या नाही केल्या इमान इतबारेल लो लोकसभेला मी काम केलं छाती ठोकपणे मी समाज नाराज असताना सुद्धा माझ्या स्वतःचा समाज मी अंगावर घेतला नाराजी कुठे पत्करणी नाराजी पत्करून मी समोर गेलो, गेलो। उगा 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 मी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं बर का आणि शिकार मकोड्यांची करता येत असते वाघाचे वाघाची वाघाच्या शेप्टावर पाय दिलाय असा पाय द्यायला नको होता असं माझं मत आहे बर का हे कारण मी कोणा जाती धर्माचा शिक्का मला लागत नाही मी सगळ्यांबरोबर काम करतो अरे तुम्ही पॅटर्न आणला ओबीसी पॅटर्न अमकार पॅटर्न नाही ना चालला ना ना मला बंजारी समाजाने सुद्धा मत दिली मी ते प्रेमाची माणसं त्यांनी माझी मतं दिली आणि तो माझी मुंडे यांच्यावरती नाराजी नाही कारण ते माझ्या पक्षाचे नाहीत जरी त्यांच्या लोकांनी विरोधात काम केलं असलं त्यांची त्यांनी सांगितलं सुरज धासला बोल ह्याला मदत करा पण त्यांच्या दोन लोकांनी मला मदत केली फक्त विठ्ठल त्यांच्या त्यांचं सांग आणि रमेश वारे या दोनच लोकांनी मदत केली बाकीच्या लोकांना काय झालं मला कळलं नाही मला येऊन भेटले बोलले आम्ही तुमचं काम करतो म्हणजे हेच माझ्या घरातून निघाले की डायरेक्ट शिट्टीच्याच कामाला <laughs> मला वाटत असं वाटत राजकारणात हे बरोबर नाही तुम्ही शब्द दिला तर शब्द पाहिला पाहिजे का तुम्ही जसं सांगितलं तसं इतरांनी ऐकायला पाहिजे होतं पण त्यांनी ऐकलं नाही ठीक आहे ते थे दुसऱ्या पक्षाचे ज्यांच्यासाठी दोन हजार सतरा पासून मी प्रामाणिक राहिलो दोन हजार सतरा पासून माझं राजकीय जीवन चॅलेंज केलं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोडून माझे पाच जिल्हा परिषद सदस्य फाशीच्या तक्तावर पाठवले मी गेले ते फाशीच्या तक्तावर हे डिस्क्वालिफाय झालेली अवलादे त्या माझ्या पाच मेंबर मावली रामहरे महारनोर शिवाजी पवार आमचा प्रकाश दादा कवठेकर आणि अमर राजे निंबाळकर यांच्या सौभाग्यवती अश्विनी ताई हे सगळ्याच्या सगळे पासावर लटकवले मी प्रामाणिकपणे तुम्हाला मदत केली आणि त्याही वेळेस मी म्हणत नव्हतो तुम्ही निर्णय केला आणि विजय गोलार यांच्या विशेषला तुम्ही मी जिल्हाध्यक्ष केलं या वेळेस माझ्यावर नाराजी मी समाजाची वडवून घेतली तुम्हाला दिला विजय गोहलार माझ्या विरोधात काम करतो विरोधात आणि मी विजय गोलार पुढे रामराव खेडकर रामदास बडे आंडू गांडू कांडू हे सुद्धा पुसत नाही अरे कावळ्याच्या सापाने ढोर मारत नसतंय तुमचं परंतु मी ज्यांना नेता मानलं ज्यांच्या बरोबर मी प्रामाणिक राहिलो मी त्यांच्यापेक्षा दहा वर्ष सिनियर आहे राजकारण मी गोपीनाथ मुंडेंचा चेला आहे गोपीनाथ मुंडेंचा ज्या मुंडे साहेबांनी हे महाराष्ट्र जिंकला प्रमोद महाजन साहेबांनी याच आस्थिमध्ये येऊन वेळेस ही जागा मुंडे साहेबांनी माझ्यासाठी सोडून घेतली होती इथं सभा घेतली होती त्यावेळेस प्रमोदजी म्हणाले होते इथं सुरेश दास देव करतो ते भल्यासाठी देव करतो ते पर्यासाठी करतो असं प्रमोद महाजन साहेब म्हणाले होते या निवडणुकीत सुद्धा आम्ही म्हणलो होतो देव करतो ते भल्यासाठी नाना तुम्हाला तिकीट नाही दिलं हे सुट ना जे पडते ना सुरेश आप्पा म्हणतो तुम्हाला हा जे मतदान निघतंय ना काही ठिकाणी नाना उमेदवार हात एवढं अंतर नसतं पडलं आणि हा एवढे असं इतक असून तर माझ म्हणणं की बाबा मी दहा वर्ष तुमच्यापेक्षा सिनियर आहे मी कधी सिनियर तुम्ही जसं म्हणताल तसं असा निर्णय करायचा तस ताईच्या निवडणुकीत एक्काहत्तर हजाराची लीड या फाकण्याने तुम्हाला दिली तो चे नेते त्यावेळेस कुठे होते त्यांचे सगळे माणसं त्यावेळेस बजरंग बाप्पाचं काम करीत होते त्यांचे आव हेतून तेथून तो नाव बघा शिरोर तालुक्यातले आजनाथ उमरवाड्याचा आजीनाथ काम आजनाथ गवळे कोणाचं काम करत होता मागच्या लोकशाब तुपे कोणाचे काम करत होते किशोर खोले कोणाचं काम करत होते मग <laughs> <ते> <laughs> <laughs> हे तर भीमराव धोंडे आता बी ते कोणाबरोबर आहेत आता धोंडे साहेबांच्या शेट्टीचा प्रचार करते हेच लोक मी हे त्यावेळेस प्रीतम ताईच्या वे वेळेस कुठे गेलते मीच होतो त्यावेळेस दुष्काळ पडलेला होता भीमराव धोंडे अकरा वाजता निघायचे तीन छावण्यावर भेट द्यायचे पुन्हा यायचे <laughs> आर ना ना। अरे अर्ध आयुष्य झोपेत गेलं तू मला अर्धा आयुष्य झोपेत गेले आता चोरवरित आयुष्य जेल जाईन मी काय घेतो हातभर नाही पार दोन हात पुराणी एवढं घाबर आहे माझ्याकडे आजपर्यंत मी काय नाही कधी माझी नियत नाही ती आणि तुम्ही म्हणता बाई पकडली ना आमके पकडली अरे मी जे पकडलं ते दोनच पकडले तुझ्या छप्पन नाही उघड्यात माझ्या माझ्या रस्त्यावर पडल्या नाही अजित पवारला सेंट्रल मध्ये भाषण करायला अजित पवार सेंट्रल मध्ये भाषण करतो पाहिजे माझा बाग काढतो अरे माझं तर उघड्यात माझ्या एकाच चालत छाता आली राहते थोरलीची पोरं धाकटे कडतात धाकटीची पोरगी थोरले कड <laughs> माझ्या घरात अंतर नाही माझ्या पोटण्या माझ्या पुतण्या सगळं माझं माझ्या घरात आमचं रस्त्यावर पडलेलं नाही आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉलमध्ये दादांना शोभायला पाहिजे या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही तुम्हाला शोभलं पाहिजे दादा आणि तुम्हाला आमचा चिरो काढायला अजून तर मी काहीच बोललो नाही माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात आहेत मग कोणाकोणाच्या कुठे आहेत हे काढल्यावर कसं होईल मला सगळंच माहिती आहे कोणाकोणाच्या कुठं राहत्यात कुठं बंगले बांधलेले कुठं काय सगळं माहिती आहे काढेन मी जर वेळ आली तर आई शपथ काढेन आता घराबाहेर पाय चा चा काय कारण आहे आम्ही कुणाच्या घराचं काय काढलं मी कधी बोललो का दोंडे साहेब तुम्हाला शोभलं पाहिजे तुम्ही इथं मानता सुरेश थास आणि पैसा या दोन गोष्टीचा कधीच एकत्र होऊ शकत नाही अरे आजपर्यंत पैशाला कधी रवडीची किंमत न देणारे दे। फाकड्याचे आवला आहे माझ्या हाताची तीक होती मी सुद्धा ते चहा जे माझे मात्र चावला शंभर रुपये असतील रोज घर निघतानी तर दोन एक हजार तरी द्यायच पावणे दोन हजार किंवा होऊ शकते महाराष्ट्रात घेतलेले रायगडले माझे सुद्धा मानलो माझ्या अरे त्याच्या जीवनामध्ये पहाड झाले नाही ते फक्त नाना साहेब माझ्या दारात येते का भांडण मिटवतो का की वाढवत नाही माझ्या दारात येतात आणि धोंडे साहेब म्हणजे माझ्या पाच कोटी घेऊन गेले बरं दिसणे धोंडे साहेब कायनाथ गडावर चला

समाजावर हा शेवा नाही सर्व वामन भाऊन भाऊ काम नाही सगळं उलट पालटे साहेब पाच कोटी मला ते असं तुम्ही जे बोलले थोपे बोलले का जागे कोणी बोलले मला माहित नाही झाला दोन तीन दिवस गोधड्या जरा आमचं हे पुढे उत्तम नगरचा 不对。<對 S 1>